नमस्कार मित्रांनो, मी आहे सारिका. Bolki A I YouTube channel मध्ये आपलं स्वागत आहे. मी आले आहे बँकेमध्ये. मी लाडक्या बहिणीचे पैसे काढण्यासाठी आज बँकेत आले आहे. माझे एकूण नऊ हप्ते जमा झाले आहेत. मी <laughs> आता कोणती सही केली होती ते मलाच आठवत नाही. बँकेमध्ये खूप गर्दी आहे. उभे राहून माझे पाय दुखत आहेत. पोटात कावळे ओरडत आहेत.
मॅडम, तुमची सही चुकली आहे.
काय डोक्यावर पडलायस काय? एक तास झाला रांगेत उभी आहे.
ए भवाने, नीट बोलायचं. हे तुझं घर नाही.
तुम्ही मला शिकवू नका कसं बोलायचं ते. गप गुमान. माझे पैसे द्या, नाहीतर मी लाडक्या भावाला सांगेल. सोडणार नाही एकेकाला, सांगून ठेवते.
लाडक्या भावाला सांगू नका. हे घ्या तुमचे पैसे.
त्या बाईने जाम डोके फिरवले माझे. तिला काय वाटले मी तिचं ऐकून घेईन? आता या पैशाचे मी नवीन ड्रेस घेणार आहे आणि थोडी शॉपिंग करणार आहे. टेकडीवर जायचंय, पन्नास रुपयात नेणार काय?
हा.
मामा, हे घ्या तुमचे पैसे. आणि तुमची रिक्षा लईच गचके मारते, जरा रिपेरी करून घ्या. मामाकडे सुट्टे पैसे नव्हते म्हणून मोड आणून दिले. मी जाते, भेटूया पुढच्या vlog मध्ये. सबस्क्राईब करा बोलकी ए आयला.